ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
तालुक्यातील टाका ग्रामपंचायतच्या महिला सरपंच यांच्याविरुद्ध अविश्वास ठराव हा 26 ऑगस्ट रोजी पारित करण्यात आला आहे. सभेमध्ये तहसीलदार बाबासाहेब टेळे यांच्या उपस्थितीमध्ये हा ठराव पारित करण्यात आला. हा अविश्वास ठराव बहुमतानं पारित करण्यात आला आहे. सरपंच यांना एक मत तर त्यांच्या विरोधामध्ये 7 मतं पडली आहेत. त्यामुळे ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये येत्या 2 महिन्यामध्ये होणार आहेत आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्यामुळे आता चांगलीच खळबळ उडाली आहे. दरम्यान प्राप्त माहितीनुसार भाजप समर्थित सरपंच वीणा बडवाईक यांच्यावरती विकास कामामध्ये अडथळा आणणे, सदस्याला विश्वासात न घेणे, उर्मटपणे वर्तन करणे यासारखी कारणं अविश्वास दाखल करताना भिवापूर तहसीलदार यांच्याकडे सदस्यांनी तक्रारीमध्ये नमूद केली होती आणि त्यानुसार मंगळवारी विशेष सभा बोलावून सदस्यांची मतं जाणून घेण्यात आली आहेत. त्यामध्ये सरपंच यांच्या बाजूनं स्वतःचं एक मत मिळालंय तर त्यांच्या विरोधात 7 मतं पडली आहेत. त्यामध्ये भाजप सदस्य आणि काँग्रेसच्या 2 सदस्यांचा समावेश आहे. यावेळी अविश्वास पारित झाल्याचे सभेमध्ये सांगण्यात आलं. टाका ग्रामपंचायत सरपंच वीणा बडवाईक या जनतेमधून सरपंच पदासाठी निवडून आल्यानं त्यांना विशेष ग्रामसभेत आपल्या बाजूनं कौल आहे आणि हे सिद्ध करावं लागणार आहे, अन्यथा त्यांना सरपंच पद गमवावं लागू शकतं. राजेश जांभुळे, c 24 taas, Nagpur.